हे परत एकदा नाव सांग बाळ तुझं.
ए बेटा, तिचं नाव सांग.
हां.
मनीषा मुत्तप्पा कोळी.
काय नाव?
मनीषा मुत्तप्पा कोळी.
तू कशासाठी आली होती इकडं?
लग्नासाठी आले.
लग्नाचा बाजार करायला आलो ते बाजारपेठेमध्ये.
मग काय झालं इथं आता नेमकं?
सोलापूरची ते पोलिसांची गाडी
लावलेली गाडी घेतली.
ट्रॉफिकची गाडी.
आत लावलेली गाडी घेतली ते पोलिसांनी.
मग तुझ्या वडिलांना काय झालं?
त्यांच्या पायावरनं गाडी गेली. आता लग्न करायचं का ते हॉस्पिटल करायचं?
ठीक आहे. सोलापुरात आज माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. मुलीच्या लग्नाच्या खरेदीसाठी एक पिता माणिक चौकातल्या एका दुकानी आला होता आणि त्या ठिकाणी वाहतूक पोलिसांची गाडी उचलणारी क्रेन आली होती. गाडी उचलता क्षणी तो खेडेगावचा माणूस त्या गाडीसाठी गयावया करत होता त्याच्या गाडीला पकडून, परंतु त्या गाडीच्या वाहन चालकाने गाडी एवढ्या जोरात पुढे गेली की तो व्यक्ती त्या गाडीच्या खाली आला. खाली आला तरी त्या व्यक्तीनं गाडी न थांबवता त्या व्यक्तीच्या पायावरून ती गाडी घेऊन गेली पोलिसाची आणि तो निघून गेला तिथून. सर्व नागरिक जमा झाले, त्यांनी त्या व्यक्तीला कडेला घेतलं आणि त्या व्यक्तीला दवाखान्यात जाण्यासाठी सांगितलं. त्या मुलीची प्रतिक्रिया देखील अत्यंत बोलकी आहे की माझं लग्न व्हावं का नाही, का माझ्या वडिलांचं आजारपण बघावं. परंतु एवढी संवेदनशीलता जर पोलिसांनी आणि त्यांच्या त्या गाडीवरच्या मवाल्यांनी घालवली असेल तर या देशाचं दुर्दैव आहे असं म्हणावं लागतं. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालतो असं आपण म्हणतो महाराष्ट्र राज्य, परंतु इथं काय दिसत नाही. त्या गाडीवरचे जे धटिंगण आहेत त्यांना गाड्या उचलण्यामध्ये रस असतो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की त्या ठिकाणी गाड्या उचलायच्या असेल तर तुम्हाला आधी तिथं पुकारा करावा लागतं, माईकवरून सांगावं लागतं की अमुक अमुक नंबरची गाडी या ठिकाणी उभारली, ती ताबडतोब काढून घ्या, नाहीतर तुमची गाडी उचलली जाईल. परंतु असा कसलाही प्रकार न होता अतिशय निंदनीय घटना घडलेली आहे. मला वाटतं त्या व्यक्तीने तक्रार देखील केलेली नाही आहे पोलिसात, परंतु पोलीस आयुक्तांना माझं नम्र निवेदन आहे की आपण स्वतःहून दखल घेऊन या प्रकाराची चौकशी करून त्या गाडीला CCTV कॅमेऱ्यात, त्या कॅमेऱ्यात बघून त्या संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी. यात पोलिसाचा दोष आहे असं मला म्हणायचं नाही, परंतु मागं जे कर्मचारी होते त्यांची वागणूक अतिशय बेजबाबदारपणाची होती आणि आतल्या पोलिसांनी त्यांच्या वर्तणुकीला या आवर घालणं गरजेचं होतं असं मला वाटतं.
नेमकं मागणी काय तुमची ही?
मागणी ही आहे की हे जे समविषमचं आहे ते हे काढून टाका. सोलापुरात एकतर पार्किंगची नीट व्यवस्था नाही. आधी त्या महापालिकेनं काय बोजवारा उडवलेला आहे ते सर्वसामान्य जनताच भोगत आहे, परंतु असं जे लोक खेड्यातून सोलापुरात खरेदीसाठी येतात त्यांना हा जो मनस्ताप होतो तो बंद होणे गरजेचं आहे. माणूस कोर्टात, दवाखान्यात, जिल्हा परिषदेत, कलेक्टर ऑफिसमध्ये काहीतरी गरज आहे, अडचण आहे म्हणून जात असतो, परंतु तुम्ही त्याचा कसलाही विचार न करता ती गाडी तिथून उचलून घेऊन जाता आणि संबंधित माणसाला मोदीजींच्या कृपेने 500 रुपयाचा दंड भरावा लागतो.